आज आपण बनवूया रेस्टॉरंट स्टाईल एकदम टेस्टी पनीर भुर्जी. पनीर भुर्जी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. एकदा आपण ही पद्धत वापरून भुर्जी बनवून पहा, आपल्याला खूपच आवडेल. नमस्कार फ्रेंड्स, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया भुर्जी बनवायला. इथे आपण दोनशे ग्रॅम पनीर धुवून किसून घेतले आहे आणि भुर्जी बनवण्यासाठी आपण इथे दोन मीडियम साईजचे कांदे, दोन टोमॅटो आणि एक सिमला मिरची बारीक चिरून घेऊया. एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करूया. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकूया. जिरे फुलून तडतडले की त्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून घालूया. थोडे परतून आपण बारीक चिरून घेतलेले दोन कांदे घालूया. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. पुन्हा थोडा वेळ परतूया आणि त्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणची पेस्ट ही आपण दोन तीन मिनिटे कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. कांदाही मऊ झाला आहे. आता आपण त्यात एक मध्यम आकाराची सिमला मिरची घालूया. तीन ते चार मिनिटे तीही व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण सुके मसाले घालून घेऊया. त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि पाव चमचा गरम मसाला घालून परतून घेऊया. या स्टेजला आपण त्यामध्ये एक चमचा बटर घालूया आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. फ्रेंड्स, या स्टेजला बटर घालाल तेव्हा पनीर भुर्जीची टेस्ट एकदम दुप्पट वाढेल. या रेसिपीला आपण एकदा नक्की ट्राय करा. मसाले चांगले परतून झाल्यावर त्यात दोन बारीक चिरलेले आपण टोमॅटो घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच टोमॅटो मसाल्यांमध्ये मिक्स करत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आपण ग्रेव्ही करतोय त्यामुळे आपण त्यामध्ये अर्धा कप इतके पाणी घालणार आहोत. पण जर का आपल्याला भुर्जी सुकी हवी असेल तर आपण थोडे कमी पाणी घातले तरीही चालेल. इथे आपण ग्रेव्ही केल्यामुळे आपल्याला दुसऱ्या भाजीची गरज लागणार नाही. आणि पाणी घालून आपण टोमॅटो आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवून आपण पाच ते सहा मिनिटे मध्यम आचेवर शिजू देऊया. टोमॅटो आपल्याला तोपर्यंत शिजू द्यायचे आहेत जोपर्यंत त्यातून तेल आणि बटर वेगळे होत नाही.
पाच ते सहा मिनिटातच आपले टोमॅटो अगदी छान शिजले आहेत आणि त्याच्यातून तेल आणि बटरही वेगळे झाले आहे. आता आपण त्यामध्ये किसून घेतलेले पनीर घालून मिक्स करूया. पनीर मिक्स करून झाल्यानंतर वरून थोडी कोथिंबीरही घालूया आणि यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी हातावर क्रश करून घातली आहे, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, पण तुम्ही मात्र जरूर घाला. सर्व नीट मिक्स करून परत झाकण ठेवून लहान आचेवर तीन ते चार मिनिटे शिजू देऊया. त्यामुळे पनीरमध्ये मसाल्यांचा फ्लेवर छान मिक्स होईल. तीन ते चार मिनिटांनंतर आपली चविष्ट अशी पनीर भुर्जी बनून तयार आहे. ही भुर्जी तुम्ही चपाती, फुलके, रोटी किंवा नान बरोबर सर्व करा, खूपच टेस्टी लागते. बटर घालायला मात्र अजिबात विसरू नका, त्यामुळे एकदम रेस्टॉरंटसारखी एकदम भारी टेस्ट येते. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचे आयकॉन जरूर प्रेस करा, ज्यामुळे आपल्या चॅनलच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.